राज्यात महायुतीचं सरकार आलं, devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर eknath shinde आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. पण eknath shinde यांनी मात्र नाईलाजास्तव उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं असं बोललं जातंय. अशातच मागील काही दिवसांपासून भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांमध्ये मतभेद सुरू असल्याचंही बातम्या वारंवार समोर येत आहेत. पण या सर्व घडामोडींमध्ये आता वेगळाच ट्विस्ट आलाय. या सर्व घडामोडींनंतर शिंदेंनी महायुतीतून बाहेर पडण्याचा एक्झिट प्लॅन तयार केल्याचं बोललं जातंय. आता eknath shinde हे महायुतीतून बाहेर पडणार आणि शिंदेची सेना भाजपात विलीन होणार अशा चर्चा सर्वत्र होत आहेत. यात किती तथ्य आहे, शिंदेचे कोणते नेते भाजपात जाणार आणि असं बोलण्यामागचं कारण काय आहे तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha आणि विधानसभा निवडणूक एकत्र लढणाऱ्या महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधी मोठी फूट पडली आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी पक्षाचे खासदार संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना केली. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडी तुटली आहे अशा बातम्या जोरदार पसरल्या होत्या. दुसरीकडे महायुतीत देखील धुसफूस निर्माण झाली आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता eknath shinde महायुतीतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मागील काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री eknath shinde महायुतीत नाराज आहेत. मुख्यमंत्री पदावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यात दरी निर्माण झाल्याचं बोललं जातंय. यातूनच अलीकडे पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या काही बैठकींना शिंदे गैरहजर राहिले होते. त्यामुळे एकीकडे शिंदेच्या नाराजीच्या चर्चा सुरू असताना आता शिंदेंनी महायुतीतून बाहेर पडण्याचा एक्झिट प्लॅन ऍक्टिव्ह केल्याचंही बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या 35 वर्ष सोबत असणारे राजन साळवी यांनी शिंदे गटात प्रवेश केला, पण या प्रवेशानं शिंदेच्या गटातील सामंत बंधू नाराज असल्याचं पाहायला मिळालं. पण या साळवींच्या पक्षप्रवेशाने शिंदेंना असं वाटत होतं की आपण आपला गट मजबूत करतोय, पण शिंदेंनी स्वतःच्याच गटात नाराजी निर्माण केली आणि या सर्व घडामोडींमागं फडणवीस यांचं मास्टरमाइंड असल्याचं बोललं गेलं आणि याचाच परिणाम एकनाथ शिंदेच्या पक्षावर पडणार असल्याचं देखील आता बोललं जातंय. उपमुख्यमंत्री eknath shinde नाराज आहेत, ते महायुतीतून बाहेर पडणार आणि उद्योगमंत्री uday samant 20 आमदारांना घेऊन भाजपसोबत जाणार अशा चर्चांनी राज्यभरात गोंधळ उडवलाय. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या भविष्यातील निर्णयांबाबत मोठी चर्चा रंगली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची भूमिका आणि मुख्यमंत्री पदावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यात वाढलेली ही दरी या चर्चांचं मुख्य कारण आहे. काही महत्वाच्या मंत्रिमंडळ बैठकींना शिंदे गैरहजर राहिले, तसेच मला हलक्यात घेऊ नका, मी काय करू शकतो हे 2022 मध्ये दिसलंय या त्यांच्या वक्तव्यामुळे या चर्चांना अधिकच धार आली आहे. शिंदे यांच्या या वक्तव्याचा रोख महाविकास आघाडीवर असल्याचं सांगितलं जात असलं तरीही हा इशारा थेट भाजपला आहे असंही म्हटलं जातंय. आता त्यांचा रोख आणि इशारा कोणाला यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र शिवसेनेचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी या सर्व अफवा असल्याचं सांगून या चर्चांना काही अर्थ नसल्याचं स्पष्ट केलंय. कोणी म्हणतंय त्यांनी ठाकरेंना इशारा केला तर कोण म्हणतंय त्यांनी भाजपला केला.
शिवसेना ठाकरे पक्षानं त्यांना हलक्यात घेतलं होतं, त्यामुळे ठाकरे गटाची काय गत झाली हे सर्वांनीच बघितलंय. त्यांनी भाजपला नव्हे तर विरोधकांना इशारा दिला असावा असे सांगून राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचा एक प्रकारे भक्कम बचाव केलाय. आम्ही महायुती म्हणून विधानसभेची निवडणूक एकत्रित लढलो, एकत्रित सरकार स्थापन केलंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा एकत्रित लढण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जे म्हणाले ते विरोधकांना म्हणाले असतील. मातोश्रीने त्यांना आजवर हलक्यात घेतलं होतं, अजूनही हलक्यातच घेत आहेत, त्यामुळे मातोश्रीलाच त्यांनी पुन्हा इशारा दिला असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. असं जरी जयस्वाल म्हणत असले तरीही शिंदेंचं महत्वाच्या बैठकांना गैरहजर राहणं, माध्यमांसमोर कमी येणं आणि शाब्दिक हल्लाबोल करणं यावरून तरी शिंदे नाराज आहेत ते तर स्पष्टच आहे. शिवाय उदय सामंत यांची फडणवीसांसोबत दावोस दौऱ्यापासून वाढलेली जवळीक पाहता ते भाजपसोबत जाऊ शकतात अशी जास्त शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता या सर्व घडामोडींवरून eknath shinde खरंच महायुतीतून बाहेर पडणार आणि शिंदे सेना भाजपात विलीन होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचं राजकीय भवितव्य काय असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.